नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आज मथुरसोबत पळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक सत्त्याऐंशीमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाला व मथुरला या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.